विद्यार्थी मित्रांनो, एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बृहमुंबई महानगरपालिका यांची मेगा भरती इथं निघालेली आहे. सो या मेगा भरतीमध्ये कुठले पोझिशन्स आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. काही अडचण असल्यास आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकतात. बृहमुंबई महानगरपालिका सामान्य प्रशासन विभाग जाहिरात 14/8/2024 रोजी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो थोडक्यात आपण बघूयात. बृहमुंबई महानगरपालिकेतील विविध खात्याच्या आस्थापनेवरील गट क मधील 25,500 ते 81,100 पे मॅट्रिक्स M15 अधिक अनुदेय भत्ते व सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे पदनाम लिपिक, या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली 1846 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी सदर पदांसाठी आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करीत असलेल्या पात्र इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. बृहमुंबई महानगरपालिकेचा https:/portal.mcgm.gov.in for या पोर्टलवर जाऊन तुम्हाला prospectus, career, all recruitment, chief personnel officer या संकेतस्थळावर सदरची संपूर्ण जाहिरात अटी व शर्तीसह प्रसिद्ध करण्यात येत आहे. येथून तुम्हाला ते दिसणार आहे. सदर जाहिरात ही 20/8/2024 ते 9/9/2024 या कालावधीकरिता संकेतस्थळावर उपलब्ध राहील. संकेतस्थळावरील जाहिरातीला अनुसरून सदर पदासाठीची विहित अर्हता व अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. विहित नमुन्यातील ऑनलाईन अर्ज ऑनलाईन पद्धतीने विहित वेळेत सादर करावा. उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी. उमेदवाराच्या मार्गदर्शनार्थ कॉल सेंटर भ्रमणध्वनी नंबर इथे दिलेला आहे 9513253223 33. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत तो असणार आहे. काही अडचण तुम्हाला आल्यास तुम्ही या नंबरला कॉल करू शकतात. पदाचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक, वेतन श्रेणी M15 25,500 81,100, रिक्त पदे आहेत 1846 आणि गट आहे क. सो उपलब्ध रिक्त पदांचा तसेच सामाजिक समांतर आरक्षणाचा तपशील लक्षात घेता भरावयाची पदे बघा. अ जा यांचे 142 पदे आहेत, अज 150 पदे, विजा अ 49, भज ब 54, भज क 39, भज ड 38, विमा प्र 46, इतर मागासवर्गीय 452, आर्थिक दुर्बल घटक 185, सामान्य शैमा व 185 आणि खुला 506 असे टोटल 1846 पदांची ही मेगा भरती इथे निघालेली आहे. समांतर आरक्षणामध्ये सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अंशकालीन सुशिक्षित, पदवीधर यांचंसुद्धा आरक्षण इथे देण्यात आलेलं आहे. तर ते तुम्ही इथे बघू शकतात. सो डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला वेबसाईटला इथे अवेलेबल करून दिली जाणार आहे किंवा आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा तुम्हाला ती अवेलेबल करून दिली जाईल. सो खूप सुवर्ण संधी ही आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेत काम करण्याची. सर्वात मोठी भरती, मेगा भरती ही निघालेली आहे कॉर्पोरेशनची. सो जे विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेबल असेल त्यांनी नक्की या ॲडव्हर्टाईजला फॉर्म भरावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.